हो, उठला पंकज.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अखिल विश्वाला निर्विघ्नतेचे मंगलमय तोरण बांधणारे मंगलमूर्ती गणराय, धगधगत्या समशेरीतून महाराष्ट्राचा इतिहास घडवणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, आपल्या धारदार लेखणीतून स्वातंत्र्याचा अग्नी फुलवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत इंग्रजांना झुंजावणारी महाराणी झाशी यांना विनम्र अभिवादन करून देश, धर्म आणि संस्कृतीची अखंड परंपरा जपणारे महाराणी झाशी चौक गणेशोत्सव मंडळ यंदा 69व्या वर्षात पदार्पण करत सादर करीत आहे ऐतिहासिक देखावा शिवन्यायनीती, शिवन्यायनीती, शिवन्यायनीती. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या भूमीत छत्रचामरांकित सुवर्ण सिंहासन स्थापन करून हिंदवी स्वराज्याची उभारणी केली.
शिवरायांचं स्वराज्य हे सर्वसामान्य 18 पगड जातींचं आपलं राज्य होतं. लेकी सुनांचं जणू हे माहेर होतं. इथं स्वातंत्र्याचा मोकळा श्वास होता, कर्तृत्वाचा ध्यास होता आणि संत सज्जनांचा सहवास होता. अहो माणसंच काय, इथं पशुपक्षीही निर्भय होते. घराघरात गोकुळ नांदत होतं. इथं भीती नव्हती गुलामगिरीची, धास्ती नव्हती दहशतीची. माता भगिनींना सन्मान होता, पराक्रमाचा अभिमान होता. शेत शिवारात धान्याचं धन फुलायचं तर राऊळात टाळ मृदुंगात तन मन डोलायचं. बाजारपेठच काय, इथं भाजीचा देठही सुरक्षित होता. याला कारण होती शिवरायांची उत्तम न्यायव्यवस्था. अन्याय अत्याचाराला जबरजरब बसवणारी होती शिवन्यायनीती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या भक्कम इमारतीला पाया होता तो या शिवरायांच्या न्यायव्यवस्थेचा. स्वराज्य आकार घेत साकार होत होतं तेव्हाची ही घटना.
राज, राजा, आम्हाला न्याय द्या राज, राज न्याय द्या राजा, आम्हाला न्याय पाहिजे राज.
काय झालं? कुणावर झालाय अन्याय?
राज, मी रांझाचा रहिवासी रामजी. माझ्या तरण्या ताट्या पोरीला रांझाच्या बाबाजी पाटलानं पानवट्यावरून उचलून नेलं, त्याच्यावर अन्याय केला. माझ्या पोरीची आबरू लुटली राज, आबरू लुटली राज. राज, मला न्याय द्या राज.
महाराज, आपल्या जहांगिरीतील रांझाच्या बाबाजी पाटलानं घोर अन्याय केलाय. त्याला जबर शिक्षा झालीच पाहिजे. पंत, रांझाच्या त्या बाबाजी पाटलाला आत्ताच्या आत्ता आमच्या समोर हजर करा. बऱ्या बोलानं येत नसेल तर मुसक्या आवळून उचलून आणा त्याला. स्त्री सुरक्षित नसेल तर या स्वराज्याची उभारणी करायची कशाला? पंत, तात्काळ त्याला इथं आणायची व्यवस्था करा. जी राजे. आणि मुसक्या आवळून रांझाच्या पाटलाला न्यायासनासमोर आणलं. त्याच्या शाही शौकतीची मस्ती अजून जिरली नव्हती.
ए, इथं कशाला आणलंय मला? सोडा मला.
पाटील, तुमचा गुन्हा साबित झालाय.
आम्ही गुन्हा करू नाहीतर बक्षिसी देऊ. पाटील आहोत आम्ही. गाव आमचा आहे, काहीही करू आम्ही. तुम्ही कोण विचारणार?
पाटील, ही मुघलाई नाही, स्वराज्य आहे. अन्याय अत्याचाराला इथं थारा नाही.
आमच्या गावात आमचाच धाक आहे आणि ती बाई आमच्या मनात भरली म्हणून आम्ही तिला धरली. पाटील, स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही जगदंबेचा अंश आहे. जिजाऊ मासाहेबांची सावली आहे. स्त्रीवरचा अन्याय या स्वराज्यात कधीच खपवून घेतला जाणार नाही. थोरल्या आबासाहेबांची प्रेरणा घेऊन आऊसाहेबांचं स्वराज्याचं स्वप्न आम्ही साऱ्या जीवाभावाच्या सवंगड्यांना सोबत घेऊन साकार करतोय. स्वराज्याच्या वाटेवरील हे असे विषारी काटे जागीच नष्ट केले पाहिजे.
शिवबा, ही विषवल्ली नष्ट झालीच पाहिजे. अंगणातल्या वृंदावनातील तुळशीचं पान, घरातल्या स्त्रीचा सन्मान आणि गोठ्यातील गोधनाचा अभिमान राखलाच पाहिजे. राजे, अपराध्याला कठोर शासन झालंच पाहिजे, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो. राजे, न्याय करा आणि शिक्षेची अंमलबजावणी त्वरित करा. न्यायदान आणि शिक्षा यात अंतर नको.
जी आऊसाहेब. येसाजी, या पाटलाला जबर शिक्षा द्या. ज्या हातांनी स्त्रीच्या पावित्र्याला स्पर्श केला ते याचे दोन्ही हात कलम करा, हात कलम करा. ज्या पायांनी तिचं अपहरण केलं ते दोन्ही पाय कलम करा, पाय कलम करा. येसाजी, याचा चौरंगा करा, चौरंगा करा. न्याय झाला, आता अंमलबजावणी तात्काळ करा.
राज, राज, माझं चुकलं राज, मला पदरात घ्या. पुन्हा पुन्हा अशी चूक नाही व्हायची राज. मला माफ करा राज, राज, एक डाव माफ करा.
तेज तम अंश पर, कन्या जिमी कंस पर, द्रोण वंश पर, शेर शिवराज है.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं ते अशा मजबूत न्यायव्यवस्थेवर. म्हणून तर आज 350 वर्षांनंतरही शिवाजी महाराजांचा जय जयकार करताना अंगावर रोमांच उभे राहतात, ऊर अभिमानानं भरून येतो. हाच न्याय, हीच न्याय व्यवस्था आजही अंमलात यावी. यासारखं कठोर शासन राबवलं तर आणि तरच महिलांवर आणि अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचार भविष्यात घडणार नाही.
सांगली सराफ बाजार गणेशोत्सव मंडळ, सांगली, सांगली.
अष्टपैलू गणेशोत्सव मंडळ सांगली, स्थापना वर्ष 2004, यंदा आपल्या 21व्या वैभवशाली वर्षात पदार्पण करीत असून येथे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे आणि वर्ष 2025 मध्ये आपल्या समोर सादर करीत आहे चित्तथरारक देखावा तारकासूर वध.
ही पौराणिक कथा आहे दैत्यराज वज्रांग आणि वज्रांगी पुत्र तारकासुराचे, ज्यांना कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं.
ओम ब्रह्मणे नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम ब्रह्मणे नमः.
वत्स तारकासूर, तुझ्या कठोर तपश्चर्येनं मी प्रसन्न झालो आहे. माग, काय वरदान मागायचे आहे ते माग.
हे प्रजापिता ब्रह्मदेव, जर तुम्ही माझ्या तपश्चर्येवर प्रसन्न झाले असाल तर मला अजेय करा. माझा वध केवळ शंकराच्या पुत्राच्या हातूनच होईल असे वरदान द्या.
तथास्तु. ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त होताच तारकासूर अजिंक्य झाला. उन्मत्त होऊन त्यानं स्वर्ग लोकावर आक्रमण केलं.
<laughs> मी तारकासूर आहे, तारकासूर, अभेद्य अजेय तारकासूर, अतुलित बलशाली, तिन्ही लोकांचा स्वामी. <laughs>
तारकासुराचा अतिरेक एवढा वाढला की ज्यामुळे देवादिकांनी आपले प्राण वाचवण्यासाठी देवर्षी नारदाकडे धाव घेतली.
नारायण नारायण. अरे तुम्ही सारे देवगण एवढे भयभीत का?
तारकासुराच्या अत्याचारामुळे आम्ही त्रस्त झाले आहोत देवर्षी. आम्हाला वाचवा देवर्षी, आम्हाला वाचवा.
ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानावरचा उपाय तर शंभू महादेवाकडेच आहे. नारायण नारायण.
समस्त देवतांना घेऊन देवर्षी नारद कैलास पर्वतावर गेले आणि शंभू महादेवाला साकडं घातलं.
हे देवाधिदेव महादेव, देवगणांचे प्राण संकटात आहेत. दुष्ट तारकासुरापासून त्यांचे रक्षण करा प्रभू. नारायण नारायण.
चिंता करू नका देवर्षी, मी शीघ्र अतिशीघ्र कुमार कार्तिकेयास दुष्ट तारकासुराला यथोचित दंड देण्यास पाठविणार आहे.
सर्व शस्त्रविद्यांमध्ये निपुण कुमार कार्तिकेय देव सेनापती बनून आपल्या वाहन मोरावर बसून रणभूमीवर पोहोचला. तेव्हा त्याला पाहून तारकासूर म्हणाला,
अरे, <laughs> मला वाटलं देव सेनापती म्हणजे कुणी बलाढ्य असा योद्धा असणार, पण हे तर चिमुकलं पोरट आहे, चिमुकलं पोरट. अरे, हे काय माझ्याशी युद्ध करणार? <laughs>
दुष्ट तारकासुरा, रणभूमीवर उतरणारा प्रत्येक लढवय्या हा योद्धाच असतो. आपले सामर्थ्य दाखव, नाहीतर शरणागती पत्कर.
तुला मृत्यूचं आलिंगन करण्याची तीव्र उत्कंठा झालेली दिसते. <laughs>
होय तर, मग माझी उत्कंठा पूर्ण नाही का करणार तू?
सावधान!
आणि घनघोर युद्धास सुरुवात झाली. तारकासूर आणि कुमार कार्तिकेय परस्पर परमवीर योद्ध्यांप्रमाणे लढू लागले. दोघेही एकमेकांच्या शस्त्रास्त्रांना निष्फळ करू लागले. तारकासूर आपल्या मायावी शक्तीचा वापर करून कुमार कार्तिकेयाला चकवा देऊ पाहत होता, परंतु वीर कार्तिकेयानं त्याच्या प्रहाराला सडेतोड उत्तर दिलं. यामुळे अस्वस्थ झालेल्या तारकासुरानं कुमार कार्तिकेयवर वज्र प्रहार केला आणि कार्तिकेय आपल्या वाहनासह पृथ्वीवर कोसळला.
पिताश्री!
कुमार कार्तिकेयनं शंभू महादेवाचा धावा केला, तेव्हा शंभू महादेवानं तत्क्षण कुमार कार्तिकेयाला सावरलं.
चिंता करू नकोस पुत्र, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जा जा आणि त्या दुष्ट मायावी तारकासुराला त्याच्या दुष्कर्माची शिक्षा दे. माझा आशीर्वाद आहे तुला.
दुष्ट तारकासुरा, तुझ्या पापांचा घडा भरला आहे. शिक्षा भोगण्यास तयार रहा.
अरे, हे पोरट जिवंत कसं? मी तर ह्याच्यावर प्राणघातक वज्र प्रहार केला होता.
सावधान तारकासुरा!
नाही, नाही, हे शक्य नाही, हे शक्य नाही.
देवसेनापती कुमार कार्तिकेयानं महानिर्वाण नावाचा बाण धनुष्यावर चढवला आणि प्रत्यंचा ओढली. हा बाण तारकासुराच्या कंठावर आदळल्यानं वज्राने पर्वत पडावा तसा दुष्ट मायावी तारकासूर धरणीवर पडला आणि मृत पावला.
अति तिथं माती तिथं होई अधोगती, होई अधोगती. तर चला आपण विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पाच्या चरणी विनम्र प्रार्थना करूया.
हे असं आहे की नाही पुढं जाताना करायचं आहे, पण हे फोकस कंटिन्यू राहिलं पाहिजे मोबाईल.
फक्त कुणाला काय हात लावू नका, कुणाला काय हात लावू नका. चला हळूहळू, चला हळूहळू.
साली स्थापन झालेलं आमचं हे मंडळ ऐतिहासिक, सामाजिक आणि पौराणिक देखावे सादर करीत आले आहे. चार धामांपैकी एक श्रेष्ठ धाम म्हणजेच जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरी मंदिरातील मूर्ती निर्मितीची रहस्य कथा आम्ही देखाव्याच्या माध्यमातून सादर करीत आहोत. सादर करीत आहोत भव्य पौराणिक देखावा जगन्नाथपुरी मूर्ती रहस्य. जगन्नाथपुरी मूर्ती रहस्य. श्रीमद भगवद्गीतेनुसार गांधारीनं श्रीकृष्णांना शाप दिला होता की ज्याप्रमाणे कौरवांच्या वंशाचा नाश झाला त्याप्रमाणे यदुवंशाचा सुद्धा नाश होईल. या गांधारीनं दिलेल्या शापामुळं सगळे यदुवंशी आपापसात भांडून युद्ध करून नाश पावतात. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण एका पिंपळ वृक्षाखाली योग निद्रेमध्ये ध्यानमग्न बसले होते. तेव्हा तिकडून जरा नावाचा एक व्याध निघालेला होता. त्याला भगवंतांचं रक्तवर्ण नाजूक पाऊल म्हणजे हरिण वाटलं आणि हरिण समजून त्यानं बाण मारला. त्याला जेव्हा समजतं की ते साक्षात भगवान श्रीकृष्ण आहेत तेव्हा त्याला आपल्या कृत्याचा खूप पश्चाताप आणि दुःख होतं. तो म्हणतो, हे प्रभू, अजाणतेपणानं माझ्याकडून खूप मोठा अपराध घडला आहे. मला या अपराधाबद्दल मृत्यूदंड द्यावा.
जरा, तू कुठलाही अपराध केलेला नाहीस. वास्तविक या प्रसंगाचं विधिलिखित नियतीद्वारे आधीच त्रेतायुगात लिहिलं गेलं होतं, जे आज तुझ्या हातून पूर्ण झालं आहे. पूर्वजन्मात तू वानरराज वाली होतास आणि मी ताड वृक्षाच्या मागं लपून तुझा वध केला होता, कारण तू अन्यायानं वागलास, धर्माचं उल्लंघन केलं होतंस. मी वृक्षाच्या मागं लपून तुला मारलं होतं, हे युद्धाच्या नियमानुसार नव्हतं. तू या अपराधातून मुक्त झाला आहेस. त्यानंतर तो जरा व्याध जखमी श्रीकृष्णांना तिथंच सोडून दुःखी मनानं तिथून निघून जातो. काही वेळानंतर भगवान श्रीकृष्ण मानव देहाचा त्याग करून परमानंद पूर्ण अशा स्वधामाला जातात. ही गोष्ट अर्जुनाला समजल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या देहाचा अंतिम संस्कार करतो. या दाह संस्काराच्या अग्नीमध्ये नश्वर शरीर नाश पावतं, पण भगवान श्रीकृष्णांचं हृदय त्याच्यावर त्या अग्नीचा काहीही परिणाम होत नाही, ते नष्ट होत नाही. ते हृदय बघितल्यानंतर अर्जुनाला प्रश्न पडतो, या हृदयाचं काय करायचं? मग अर्जुनानं भगवान श्रीकृष्णांचं हृदय एका लाकडी ओंडक्यात ठेवलं आणि तो लाकडी ओंडका समुद्राच्या प्रवाहात सोडून दिला. त्या ओंडक्याबरोबर भगवान श्रीकृष्णांचं हृदय द्वारिकेपासून प्रवास करत विरुद्ध दिशेला म्हणजेच पुरीच्या समुद्रकिनारी पोहोचलं. त्या काळी मालवा प्रांतात इंद्रद्युम्न नावाचा राजा राज्य करत होता. अवंतीपूर ही त्याची राजधानी होती. राजा भगवान विष्णूंचा परमभक्त होता. भगवान विष्णूंच्या दर्शनाच्या इच्छेनं तो सदैव नामस्मरणात भक्तीत तल्लीन असायचा. एका रात्री श्रीहरी विष्णू राजाला स्वप्नात दर्शन देतात. म्हणतात,
हे राजन, तू पुरीच्या समुद्र तटावर जा. तुला तिथं एक लाकडी ओंडका तरंगताना दिसेल. तो ओंडका आणून तू भव्य मूर्ती निर्माण कर.
राजा इंद्रद्युम्न भगवान विष्णूंच्या आदेशानुसार पुरीच्या समुद्रकिनारी जातो. तिथं त्याला एक मोठा लाकडी ओंडका तरंगताना दिसतो. त्या ओंडक्याबरोबर त्याला एका कापडात गुंडाळलेलं हृदय सापडतं. राजा इंद्रद्युम्नाचे सेवक तो ओंडका उचलून राजधानीत घेऊन येतात. त्यानंतर महाराज इंद्रद्युम्न आपल्या राज्यातल्या सगळ्या कुशल कारागिरांना बोलावून भगवान श्रीकृष्णाची मूर्ती बनवण्याचा आदेश देतात. परंतु कुणीही कारागीर त्या लाकडापासून मूर्ती बनवू शकत नाही.
हे राजन,
हे लाकूड इतकं मजबूत आहे की याच्यावर आमच्या कुठल्याही हातोडी आणि छिन्नीचा काहीही परिणाम होतच नाहीये. त्यामुळं महाराज, महाराज आम्हाला क्षमा करावी.
जेव्हा अवंतीपूर राज्यातले सगळे कारागीर त्या लाकडापासून मूर्ती बनवण्यात अयशस्वी होतात, तेव्हा भगवान विष्णू पुन्हा राजा इंद्रद्युम्नाच्या स्वप्नात येऊन दर्शन देतात.
हे राजन, आपण देवतांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांची आराधना करा. तेच आपल्याला या कार्यात सहाय्य करतील.
भगवान विष्णूंच्या आज्ञेनं राजा इंद्रद्युम्न देवांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मांची आराधना करायला लागतात. तेव्हा श्रीहरींची आज्ञा आणि राजा इंद्रद्युम्नाच्या भक्ती आराधनेमुळं भगवान विश्वकर्मा एका शिल्पकाराच्या रूपात राजमहालात जाऊन पोहोचतात.
हे राजन, मी असं ऐकलंय की तुम्हाला एक मूर्ती बनवून घ्यायची आहे.
होय होय शिल्पकारा, आपण बरोबर ऐकलं. आपण ही मूर्ती बनवण्यासाठी सक्षम आहात?
हे राजन, मी त्या ओंडक्यापासून अवश्य मूर्ती तयार करेन, परंतु माझ्या काही अटी आहेत, त्या तुम्हाला मान्य कराव्या लागतील.
ठीक आहे, आपल्या काय अटी आहेत? कृपा करून आपण मला सांगावं.
हे राजन, भगवान विष्णू म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या मूर्ती मी 21 दिवसात एका खोलीत बंद राहून तयार करेन. पण त्या 21 दिवसांमध्ये जर कुणी माझ्या कार्यात कोणत्याही प्रकारची काही बाधा उत्पन्न केली तर त्या मूर्ती असतील तशा सोडून मी निघून जाईन.
हे शिल्पकारा, मला तुमच्या अटी मंजूर आहेत. आपण त्वरित आपल्या कार्याला प्रारंभ करावा.
त्यानंतर शिल्पकाराच्या रूपातले भगवान विश्वकर्मा राजा इंद्रद्युम्नाकडून आज्ञा घेऊन महालाचं दार बंद करून घेतात आणि मूर्ती बनवण्याचं कार्य सुरू करतात. त्या कक्षामधून हातोडी, छिन्नी अशा हत्यारांचे आवाज ऐकू यायला लागतात. अशा प्रकारे दिवस पुढे सरकत असतात. मूर्ती निर्माण कार्याच्या 15व्या दिवशी त्या राज्याचे महाराणी महाराणी गुंदीचा त्या खोलीजवळून जात असताना त्यांना त्या खोलीमधून काहीच आवाज ऐकू येत नाही. त्यामुळे अस्वस्थ होऊन राणी महाराज इंद्रद्युम्नांना सांगते,
हे नाथ, ज्या दालनात मूर्ती निर्मितीचं काम सुरू आहे तिथं आज काहीच आवाज येत नाहीयेत. मला खूप काळजी वाटतेय. तो कारागीर तहान भुकेमुळं मरण तर पावला नसेल ना? आपण दालन उघडून बघितलं पाहिजे. कुठं विनाकारणच आपल्याला हत्या करण्याच्या अपराधाचं पाप न लागो.
हो, पण महाराणी, त्या शिल्पकारानं आम्हाला हीच अट घातली होती की 21 दिवसांपूर्वी त्या दालनाची दारं उघडली जाऊ नयेत.
हे स्वामी, कुठं त्या बिचाऱ्या शिल्पकाराच्या बाबतीत काही अनिष्ट अघटित घडलेलं नसलं म्हणजे झालं.
राणी साहेब, तुम्ही खूप हट्ट करताय म्हणून मी हा दरवाजा उघडण्याची आज्ञा देतो.
कोण आहे तिकडं? या दालनाचा दरवाजा त्वरित उघडण्यात यावा.
दरवाजा उघडल्याबरोबर शिल्पकार विश्वकर्मा ओंडक्याला बांधलेलं हृदय मूर्तीत स्थापित करून अंतर्धान पावतात आणि तीन अर्धवट बनवलेल्या मूर्ती तिथंच सोडून जातात.
अरे अरे, हे काय? या अशा अर्धवट मूर्त्या, अर्धे हात अर्धे पाय, हे सगळं तुझ्यामुळं झालंय, तुझ्यामुळं.
क्षमा करा स्वामी. स्वामी, याच कारणामुळं अशा अर्धवट स्वरूपातील मूर्ती आपल्याला पाहाव्या लागतायत.
राजा इंद्रद्युम्नाला आपल्या कर्माचा खूप पश्चाताप आणि दुःख होतो.
पण या अर्धवट मूर्त्यांचं आपण आता करायचं काय?
इतक्यात आकाशवाणी होते. हे राजन, ज्या अर्धवट स्वरूपात तुम्ही या मूर्त्या पाहिल्यात त्याच स्वरूपात मी जगन्नाथाच्या विराट स्वरूपात इथंच वास्तव्य करेन. माझ्यासह माझा भाऊ बलराम आणि माझी बहीण सुभद्रा यांच्या मूर्त्यांचीही प्रतिष्ठापना इथेच कर. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे राजा इंद्रद्युम्न याने या तिन्ही मूर्तींची प्रतिष्ठापना केली. आजही जगन्नाथ मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान जगन्नाथ, भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती एकत्रपणे स्थापित केलेल्या आहेत. भक्तजन हो, विश्वातील असे एकमेव मंदिर आहे जिथे वर्षातून एकदा भगवान जगन्नाथ स्वतः गर्भगृहातून बाहेर येऊन आपल्या भक्तांना दर्शन देतात. तो दिवस म्हणजेच जगन्नाथपुरीची विश्वप्रसिद्ध जगन्नाथ रथयात्रा.